असताना संकट निर्माण झालेलं आहे आणि ह्या संकटामध्ये शेतकरी पूर्णतः उद्ध्वस्त झालेला आहे शेतकऱ्याची जी पिकं आहेत ती पूर्ण पुराच्या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत जी काही उभी आहेत ती नासून गेलेली आहेत अतोना तशा प्रकारचं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे कमीत कमी एक वर्ष तरी शेतकऱ्याला ह्यातून उभारी मिळणार नाहीये आणि अशा परिस्थितीमध्ये काय शेतकऱ्यांनी ज्या बँकांकडनं कर्ज घेतलेले आहे काही बँका आहेत काही त्यांना कर्ज वसुलीसाठी तगादा लावत आहेत महाराष्ट्रामध्ये दे अगोदरच शेतकरी आत्महत्येचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढलेलं असताना त्यातच आणखी हे माझ्यासोबत एक शेतकरी आहे सेंट्रल त्यांचं एस बी आय बँकेचं कर्ज आहे ना शाखेचं तर यांच्यावर तर यांना सुद्धा कर्ज वसुलीसाठी तगादा लावलेला होता यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला होता परंतु आज आम्ही संभाजी ब्रिगेडच्या टीमने यांना आश्वासन दिलं एक आधार दिला की तुम्ही घाबरू नका तुमच्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी भांडायला भांड की शेतकरी अगोदर संकटामध्ये आहे या शेतकऱ्याला जीवनदान देण्याचं काम हे आपलं आहे त्यासाठी आपण अध्यादेश टाळावा सर्व बँकांना वित्त कंपन्यांना आदेश द्यावा की शेतकऱ्यांची जी कर्जवसुली चालू केलेली आहे ती त्वरित थांबवावी कमीत कमी सहा महिने ते एक वर्ष तरी त्यांना हप्ते वसुलीसाठी जबरदस्ती करू नये आणि त्यांची जी कर्ज आहेत तीसुद्धा माफ करावी अन्यथा जर कुठल्या शेतकऱ्याचा मोठ्या स्वरूप तीव्र अशा स्वरूपाचा आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा ह्या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकारी सोलापूर साहेब यांना दिलेला आहे तर शेतकऱ्याला कुठल्या वाटा नेट नाही त्या किंवा कुठलं अनुदान नाही आता ही जे सांगणार आहे देणार आहे की ती तर का असणार अश हजात नाहीच पण आता हिथून मला कर्ज सध्या कधी भेटणार नाही आणि मला इथून ले जीवन जगणं माझं हे झालेलं आहे आणि मी आता काय करावं हे मला समजत नाही आता मी हज्यापुढे कधी उबदार येईल हे काय मला सांगता येणार नाही का हज्यातच अजून डुबणार आहे मी ह्या शेतीच्या हज्यातच शेती करून आणि कर्जमाफी तर निका आश्वासन आश्वासन देत राहिले कधीपासून की जसं सरकार हे निवडून आले तेव्हापासून निका आश्वासनच देत आहे पण कधी अजून माफ म्हणून काय केलं नाही असं शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी असं विनंती आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद